नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. गरमी खूप आहे, गरम होत आहे. सकाळचे 10:15 वाजलेत आता. मी तयारी केली बऱ्यापैकी. उन्हाळा कामं काहीच केली नाही मी ह्या वर्षी. 2-3 दिवसात गावाकडे जायचं आहे आता. मी संधिवाताचं औषध घेतलं होतं तर 7-8 दिवस काही सुधारलं नाही मला. त्या औषधाने झोप यायची सारखं. हे बघा, एवढंच राहिले आता. आयुर्वेदिक औषध आहे. सारखं झोप यायची, काहीच करावंसं वाटलं नाही, स्वयंपाक पण करावं वाटत नव्हता. आता 2 दिवसापासून घ्यायचं कमी केलं आहे थोडंसं. बॅगा पण काढायच्या, पॅकिंग पण करायची. खराब होणाऱ्या अशा वस्तू 2-3 दिवसात मला सगळ्या संपवून टाकायच्यात आहे. महिनाभर सुट्ट्या आहेत आता गावाला, महिनाभर राहण्यात येणार आहे. तर उन्हाळा कामं काहीच केली नाही. तर तांदळाचे पापड करायचे होते मला थोडीशी. मी मोबाईलचं स्टँड मागितलं आहे, त्यासाठी थांबले मी 2 दिवस. ऑर्डर केला आहे ॲमेझॉनवरून. 19 तारखेपर्यंत डिलिव्हरी होती त्याची, येईल 1-2 दिवसात. झाली आंघोळ?
हां.
हे केस थोडे थोडे कट करायला लागतील ना, लय डोळे यायला लागलेत. वारी इथं आलेत ह्याच्यापर्यंत करायचे, आयब्रोपर्यंत आले ते कट करायचे ना थोडे थोडे.
आयब्रोपर्यंत. हां.
गरम पण होत असेल ना इथं. करू आपण कट थोडे थोडे. ते कशाला घेतलं? दे इकडे दे.
अर्जुन मैंने कबूतरों को टपका दिया.
साफसफाई केली आज सगळी घरांची. मला हेअर कलर लावायचं आहे. निशा केस सफेद झालेत. साफसफाई केली सगळी. हे बघा, आरसा क्लीन क्लीन दिसतोय. हात लावतेत पोरं सगळे तर खराब होते हे सगळं. गावाला जाऊन काय काय करायचं आता?
मजा करायची पार्टी.
पार्टी कसली पार्टी?
खाऊची.
सायकल घ्यायची ना? अजून काय? चिखलात खेळायचं ना? झोका, आंबे, अजून
चिकू,
चिकू, हां,
ऊस.
ऊस पण असेल. हां, चला मला मदत करू लागा आता.
काय करतो तू? काम काय करतो?
काम पुसून घेतो, झाडून घेतो.
एक काम करू लागतो का?
हा.
मी हे वालाच्या बिया भिजू घातल्यात आहे. हेच ना आपल्याला भाजी बनवायची, तर ते हे असं काढायचे. काढशील का?
हा.
समोर बसल्या बसल्या ते उडून पण जाते बरं का लांब.
हा.
तांदळाची बॉबी बनवायची मला. साध्या तांदळाचं पीठ आहे हे. तांदूळ धुतले होते मी, बारीक दळून आणलं होतं आणि चाळून घेतलं मी हे पीठ. एक वाटी असेल, मोठी वाटी अंदाजानेच. हा सोडा आहे, फुल सोडा, हा इकडं काढून घेतला आहे मी. आणि जिरे टाकणार आहे मी थोडेसे, खडे मीठ वापरणार आहे मी. तर बारीक गरम झालं आहे आता पाणी. पहिल्यांदाच बनवायला लागले मी, बघू जमतात का ते. तर अर्धा चमचा जिरे टाकून घेते मी, खडे मीठ वापरते. पाणी अंदाजानेच घेतलं आहे, आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे तांदळाचं पीठ. हा फुल सोडा आहे. आता हे पाणी उकळलं की तांदळाचं पीठ शिजवून घ्यायचं याच्यात हाटून बेलण्याने. स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे इकडे. गरम होते तर थांबा वाटत नाही किचनमध्ये जास्त वेळ. आता आपल्याला 10 मिनिट वाफवून घ्यायचे झाकण लावून, एकदम कमी गॅसवर. गुठळ्या सगळ्या फुटल्यात ह्याच्यातल्या. जवळून दाखव.
The pizza.
एक एक सांग. Pizza, pizza, pizza.
I love pizza.
I love pizza.
Pizza is my best friend.
Pizza is my best friend.
I love pizza.
I love pizza.
हे खायचं.
हे खायचं.
तुम्हाला? केळी.
न्या, न्या, हे उद्या खाऊ.
ते उद्या. हा, ते आण, मी कापून देतो तुला.
हां, धर.
उठा, उठा बरं.
तुझी केळी घे.
मला केळी, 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 I love केळी.
मी कापतो थांब, दम काढ, दम काढ थोडा.
थांबा.
थोडासा दम काढ.
सूर्यान. काढ हे.
थोडं करा म्हणजे.
गोड आहे का रे अर्जुना? गोड आहे. एवढ्याने काय होते कळन का चव?
पप्पा, हा तसं तसं कापून घ्या.
एवढं थाटात नका शिकू.
हा, असं कापून घ्या असं.
जसं असेल तसं देत जा. मोठाल्या करा पुढे.
हे बघा, असं करायचं.
थांब, सरक सरक सरक.
सुकले आहेत बऱ्यापैकी. दुपारी 1 वाजले होते टाकायला. सुट्ट्या होत नव्हते सकाळी आणि माझ्याकडे प्लॅस्टिकचं हे पण नव्हतं पेपर. अर्जुना कर, जमा कर. आता तळून बघू आपण संध्याकाळी कसे झालेत तर. एवढा एकच पदार्थ बनवला मी ह्या वर्षी उन्हाळ्यात. मला वेळ भेटला नाही, गावाकडे जायचं आता 2-3 दिवसात. चला, पहिल्यांदाच केलं आहे मी. उद्याच्या दिवसात वाळत आहे. उद्या पण वरी उन्हाला आणून टाकायला लागेल. एक एक सुट्ट झालं नाही, एकच वाटी पिठाचं केलं हे. बघू टेस्ट करून कसं झालं आहे ते, कसं लागतंय तर. अर्जुना काढ नाही असं चिटकलेलं, काढ बरं.
पुढच्या वर्षी तू बनवू लागशील ना मला? आपण संध्याकाळी तळून बघू हा. थोडंसं चिप्स बनवायचे होते, ते पण राहिले. फुगायला लागले. चांगलं आलात ना?
व्हिडिओ चांगला वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अजून?
आणि कमेंटमध्ये I love mother टाका.
अरे वा, छान.